नमस्कार मित्रांनो, हे मशीन तीन H P ब्लोअर फॉरवर्ड आहे. हे मशीन तासाला तीन टन वैरण कुट्टी करते. या व्हिडिओमध्ये फक्त आपण वैरण कुट्टी करतेला दाखवणार आहे. ह्या कुट्टी मशीनची सविस्तर माहिती पुढील व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे. जर आमच्या चॅनेलवरची असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर जर तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर बेल आयकनला प्रेस करा आणि ऑल हे ऑप्शन चालू करा. मेन म्हणजे महत्त्वाची माहिती म्हणजे मित्रांनो, या मशीनला रिव्हर्स फॉरवर्ड आहे. चला तर मित्रांनो, आता आपण मशीन चालू करूया.
रिवर्स जाऊ दोन आणि एकदा.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.